धन्यवाद.
की फिरा चार धाम शोधूनिया पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही, जगामध्ये नाही. ज्याप्रमाणे वनामध्ये शिकारी शिकाराच्या शोधासाठी वनवन भटकत असतो, त्याचप्रमाणे आम्ही दुःखाकडून सुखाकडे जाण्याकरिता वनवन भटकत होतो. आणि कुणाच्या तरी माध्यमातून मानव धर्माची प्रसाद आम्हाला मिळाले, मार्गाबद्दल माहिती झाली आणि आम्ही मार्गात जुळलो. आणि मार्गात जुळताच बरोबर एका दिवसात आमचे दुःख दूर झाले. हे आमचे दुर्दैव आहे. कदाचित आम्हाला या मानव धर्मासाठी जर वर्ष 2 वर्ष आम्हाला तपस्या करावी लागली असती, आम्हाला विधी करावी लागली असती, तर कदाचित आज या कार्यक्रमामध्ये जास्त संख्या असती. कुठं गेले सेवक? भगवत कार्य आमच्यासाठी आहे की तुमच्यासाठी आहे? आम्ही आम्हाला मार्गदर्शन करायसाठी आहोत का? 2 महिने आमचं कार्य सुरू असते. 2 महिने हे मार्गदर्शक मंडळी भगवत कार्य करतात. हे तुमच्यासाठी आहे. आता तुमच्यासाठी का म्हणून आहे? कारण तुम्ही जागले नाही. आणि जर तुम्ही जागले असते तर भगवत कार्यामध्ये आपल्या मुलाबाळांसहित या भगवत कार्यात उपस्थित असते. तुमचे हे जे मुलं आहेत हे बडबड करत आहेत, मस्त्या करत आहेत, हे भगवत कार्यात होत नाही. नागपूर मंडळाच्या म्हणजे त्या भवनामध्ये कधी चर्चा बैठकीला जाल, एक चांगला अनुभव तुम्हाला मिळेल की भगवत कार्य काय असते आणि चर्चा बैठक काय असते. बाबांनी परिवर्तनाचा मार्ग दिलेला आहे आणि परिवर्तन हा गेल्या अनेक हजारो वर्षापासून सुरू आहे. बाबांनाही तो प्रयत्न केला. परिवर्तनाची गती ही खूप कमी आहे आणि हळूहळू परिवर्तन होईल आणि तुमच्याकडूनही ती मी अपेक्षा करतो. कुणाला वाईट वाटलं तर वाटू द्या, आम्हाला फरक पडत नाही, कारण तुमच्यापासून आमचा मानव धर्म बदनाम होतो याचं आम्हाला दुर्दैव वाटतो. आणि म्हणून प्रत्येकाने मानव धर्माचा सन्मान राखा, इज्जत राखा, मान राखा. हा मार्ग आपला आहे. जरी आम्ही या मार्गाला प्राप्त केलं नाही, हा मार्ग आम्ही स्थापन केला नाही, तरी त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने हा मार्ग स्थापन करून आम्हाला वाटून दिला आहे. तोही निष्काम भावनेने फुकट वाटून दिलेला आहे. आणि म्हणून याचा आमच्या जीवनात वाटेल त्या पद्धतीनं जितका उपयोग करता येतील तितका करा. देणाऱ्याजवळ भरपूर काही आहे, फक्त घेणारा घेत नाही आहे. म्हणून प्रत्येकाने घेण्याचा प्रयत्न करा. बांधवांनो, हा मानव धर्म काही साधा नाही. या मार्गामुळे चांगल्या क्रांत्या फेल झाल्या आहेत, विज्ञान फेल झाले आहेत. असाध्य ते साध्य महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या परमात्मा एक मार्गाच्या माध्यमातून केले आहे. या मार्गामुळे बांधवांनो, आंधळे पाहू लागले आहेत, मुके बोलू लागले आहेत, बहिरे ऐकू लागले आहेत आणि लंगडे धावू लागले आहेत. हा जो परिवर्तन महान त्यागी बाबा जुमदेवजीने केलेला आहे, हा परिवर्तन साधा नाही, तर हा परिवर्तन खूप मोठा आहे. आणि या मार्गाचे आपण सेवक आहोत, हा आपला सुदैव आहे. आणि म्हणून आमचं चुकते, माणूस चुकीचा पात्र आहे आणि माणसाला चुकते म्हणून माणसाने चुका करत राहू नये, तर त्या चुकांमध्ये बल घडवत चला. परमेश्वरी शक्ती खूप मोठी आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी पोटात असलेल्या बाळापासून तर वयोवृद्ध सेवकांपर्यंत सारखी तत्व शब्द नियमाची शिकवण दिली आहे. या मार्गात एका त्या आईच्या गर्भामध्ये बाळ जन्मास आला असेल, तो ज्या बाळाला जितकी भगवंताची किंमत आहे, त्या बाळावर जितकी भगवंताची दूरदृष्टी आहे, तितकीच प्रत्येक सेवकापर्यंत आहे. सेवकाजवळ, मार्गदर्शकाजवळ, मंडळाच्या अध्यक्षाजवळ, शाखेजवळ, प्रत्येकाजवळ भगवत कृपा सारखी आहे. एका मूर्तिकाराजवळ तीन मूर्त्या होत्या आणि त्या मूर्तिकाराजवळ एक व्यक्ती मूर्ती घेण्याकरता गेला. ज्या मूर्तीचा रंगही सारखा, रूपही सारखा आणि आकारही सारखा होता. तो मूर्तिकार त्या व्यक्तीला बोलू लागला की या तीन मूर्त्या त्या सारख्याच आहेत. तो म्हणते, याची किंमत किती आहे? तो व्यक्ती म्हणते, किंमत किती आहे? तर पहिली मूर्ती सांगते की ही जी पहिली मूर्ती आहे, जिचा रंगही सारखा, रूपही सारखा, आकारही सारखा आहे, तिची किंमत आहे 500 रुपये. म्हणते, हिचे 500. दुसरी मूर्ती सांगते, जिचा रंगही सारखा, रूपही सारखा, आकारही सारखा, तिची किंमत आहे 1000. आणि तिसऱ्या मूर्तीची सांगते किंमत आहे 1500. तो व्यक्ती विचारात पडला, म्हणते, असं कसं होऊ शकते? मूर्ती तर सारखी आहे, बनावटही सारखी आहे, मग याच्या किमती कशा जास्त आहे? तर त्यावर मूर्तिकार सांगतो की जी पहिली मूर्ती आहे, जिची किंमत 500 रुपये आहे, त्या मूर्तीच्या तोंडात जर काडी टाकली तर ती फक्त तोंडापर्यंत जाते म्हणते, म्हणून हिची किंमत 500 रुपये आहे म्हणते. आणि म्हणते दुसरी मूर्ती, तर दुसऱ्या मूर्तीत जर तोंडात काडी टाकली तर ती तोंडातून कानावाटे बाहेर पडते म्हणते, म्हणून हिची किंमत 1000 रुपये म्हणते. आता तिसरी मूर्ती, तिसऱ्या मूर्तीची किंमत सांगते 1500. तर तिचे वैशिष्ट्य असं असते बांधवांनो की त्या मूर्तीच्या तोंडात जर काडी टाकली तर ती कुठं जाते? पोटात जाते म्हणते. हिच्या तोंडातली काडी पोटात जाते म्हणून हिची किंमत आहे म्हणते 1500 रुपये. आमच्या सेवकांची किंमत अशीच ठरते. बाबांनी शिकवण सर्वांना सारखी दिली आहे. जो सेवक इकडून ऐकते आणि कानातून सोडून देते, त्याची किंमत 500ची होते परमेश्वराजवळ. दुसरा सेवक जो फक्त तोंडात ठेवते, आपल्या पोटात ठेवण्याचा प्रयत्न करते, त्याची किंमत 1000 होते. आणि जो सेवक या मानव धर्माचा तत्व, शब्द, नियम पोटात टाकते आणि तो आपल्या जीवनात आचरण करते, त्याची किंमत 1500 होते. बांधवांनो, ते किंमत सेवकाची व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले आहेत. याच्या जीवनात आम्हाला काय करायचं आहे? फक्त पालन करायचं आहे. आम्ही ते करत नाही. आम्ही काय करतो? कोण काय करते, तो शिकवणीने वागत नाही, तो त्या मंडळाचा आहे, त्याच्या घरी तसं सुरू आहे, हे काम आम्ही करतो. हे आम्हाला बाबांनी शिकवले नाही. तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला सर्वप्रथम स्वतःला सुधरवायचं आहे, त्यानंतर आमच्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यायची आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला या मार्गाची जबाबदारी घ्यायची आहे. आम्ही मार्गाची जबाबदारी घ्यायला चाललो. आमच्या घरात अंधार आहे, आमच्या स्वतःच्या जीवनात अंधार आहे, पण आम्ही मार्गाची जबाबदारी घेतो. मार्गाची जबाबदारी घेण्याआधी तुम्हाला स्वतः सुधरावं लागेल. बाबांनी जसा सेवक म्हटलं आहे, से म्हणजे सेवानिष्ठ, व म्हणजे वचननिष्ठ आणि क म्हणजे कर्मनिष्ठ, या तिन्ही तत्वांवर चालणारा जर व्यक्ती तो सेवक म्हणून जगत असेल तर तो खरा मानव धर्माचा सेवक. आणि त्याच सेवकाला बाबांनी या मार्गाची जबाबदारी दिली आहे. जो दुसऱ्यांचं वाईट चिंततो, विचार करतो, एकता भंग करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर बाबांनी जबाबदारी दिली नाही, हे ओळखा. आणि म्हणून ज्याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटले की इस मार्ग ने वैचारिक क्रांती की है. आता वैचारिक क्रांती काय आहे? आम्ही कितीतरी क्रांत्या बघितल्या ज्याने आमचा देश स्वातंत्र्य झाला. तर बाबांनी वैचारिक क्रांतीबाबत बोलताना सांगितले आहे की या मार्गातील सेवक हा कसा असायला पाहिजे? ध्येयवादी असायला पाहिजे. आणि याचा ध्येय केव्हा मजबूत होईल? जेव्हा या मार्गातल्या प्रत्येक सेवकाला वाटेल की माझ्या जवळ माझा परमेश्वर आहे. ज्या सेवकाला वाटेल की माझ्या जवळ माझा परमेश्वर आहे, 24 तास दैवी शक्ती माझ्या जवळ आहे, हा जो आत्मविश्वास ज्या दिवशी या सेवकांजवळ येईल, त्या दिवशी या मार्गात वैचारिक क्रांती होईल. आणि ज्या सेवकाला वाटते की माझ्या जवळ परमेश्वर आहे, हा जो ज्या सेवकाला वाटते तो खरा या मानव धर्माचा सेवक आहे बांधवांनो. आणि म्हणून प्रत्येक सेवकाने दैवी शक्ती आपल्या जवळ आहे. परमेश्वराने सांगितलंय की ते 24 तास जागृत असून ते एका परमात्मा, एका व्यक्तीमध्ये वास करतो, तो परमेश्वर.